नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमच्या समोर आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन याची नमुना सराव कृतीपत्रिका प्रश्नपत्रिका आहे. तर ही प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरपत्रिका आन्सर की तुम्हाला मी या प्रश्नपत्रिकेनंतर देणार आहे. ठीक आहे. आता इथे सूचना दिल्या, त्या सूचना व्यवस्थित बघा. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्न सोडवायचे. ते एकूण इथून पाच तुम्हाला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, हे प्रश्न दिलेले आहेत, ते पर्याय दिलेले आहेत पाच गुणांसाठी. आता पुढचा प्रश्न आहे, मी मुद्दामून पूर्ण वाचत बसून तुमचा वेळ घेणार नाहीये. हे बघा, प्रश्न दुसऱ्या, खालील प्रश्नांची प्रश्न सोडवायचे. तर इथे आपल्याला दक्षिण आफ्रिकेत कोणत्या मानव सदृश प्राण्याची आपल्याकडे सर्वात पहिली नोंद आहे, सहसंबंध ओळखायचे आणि पुढील विधाने चुकी बरोबर ते लिहायचे. प्रश्न बघून घ्या फटाफट, शास्त्रीय कारणे लिहा चार गुणांसाठी. खाली प्रश्न सोडवा कोणतेही तीन. तर इथे तुम्हाला एकूण पाच प्रश्न दिलेले आहेत, सहा गुणांसाठी आहे हे प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्न सोडवायचे, कोणतेही पाच सोडवायचे, पंधरा गुणांसाठी. बघा प्रश्न सोडवता येतात का, उत्तर नीट बघा. एकूण तुम्हाला सहा प्रश्न दिलेले आहेत. या पानावरती सहा प्रश्न, पुढच्या पानावर आणखी दोन आहेत. सातवा, लसीकरण म्हणजे काय स्पष्ट करा आणि आठ, प्रथम उपचाराचे प्रशिक्षण का आवश्यक आहे ते स्पष्ट करायचे. प्रश्न चौदा, खालील प्रश्न सोडवायचा कोणतेही एक, पाच गुणांसाठी आहे. इथे बघा आकृतीचे निरीक्षण करून उत्तर लिहायचे. आणि दुसरा प्रश्न, खालील चिन्हाचे अर्थ सांगायचे. ही आणखी दोन चिन्ह या पानावरची. आता ही प्रश्नपत्रिका इथेच संपलेली. आता याची उत्तरपत्रिका शिस्तीत बघून घ्या. हे बघा, हे प्रश्न आहेत. तर या प्रश्न डीएनए चा रेणू हा डीऑक्सिरायबोज शर्करा, फॉस्फोरिस आम्ल आणि नत्रयुक्त पदार्थांच्या जोड्यांनी बनलेल्या कोणत्या धाग्यापासून बनलेला असतो? तर ड उत्तरे दोन सर्पिल धाग्यापासून बनलेला असतो. सो इथं आपलं उत्तर दोन येणार आहे. मानस अभयारण्य हे कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न तिसरा आहे, हे चिन्ह कसं संदेश देतं? हे चिन्ह हरित ऊर्जेचा वापर करायचा संदेश देतं. आणि एम आर एन ए म्हणजे काय? तर एम आर एन ए चा अर्थ होतो ड प्रतिलेखन. पाच जाळीदार करण्यास, पाव जाळीदार करण्यासाठी कशाचा वापर करतात? तर खूप सोपं उत्तर यीस्ट. अशा प्रकारे ही आन्सर की आहे. आता खालील प्रश्नांची उत्तरं सोडवा. याच्यामध्ये तुम्हाला इथे उत्तर बघा पहिल्या प्रश्नाचं, दक्षिण आफ्रिकेच्या कोणत्या मानव सदृश प्राण्याकडे आपण नोंद झाली होती? तर उत्तर दक्षिण आफ्रिकेतील रामपिथिकस या मानव सदृश प्राण्याची पहिली नोंद झाली आहे. सहसंबंध ओळखायला आपण शुक्रपेशी, वृषण, इस्ट्रोजन आणि अंडाशय.
वनसंवर्धन कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तो एकोणीसशे ऐंशी लागू झालाय. पुढील विधान चूक की बरोबर? पूर्वी इन्सुलिन घोड्या शरीरातून मिळवले जात असे, ते बरोबर आहे. ताण तणाव कमी करण्यास दोन छंद लिहा. निसर्ग निरीक्षण करणे व संगीत ऐकणे. पुढे शास्त्रीय कारणे लिहायची कोणतीही दोन. खेळताना मध्यंतरामध्ये खेळाडू काही पदार्थ सेवन करतात. तर खेळाडू मध्यंतरामध्ये काही पदार्थ सेवन करतात कारण खेळताना त्यांना घाम येतो, थकवा येतो, शरीरातील पाणी व इलेक्ट्रोलाइटचे प्रमाण कमी होते. शरीरातील पाणी व इलेक्ट्रोलाइटच्या प्रमाणाचे योग्य संतुलन राखण्यासाठी, अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी सरबत किंवा ऊर्जा देणारे पेय पदार्थांचे खेळाडू सेवन करतात. प्रश्न दुसरा आहे, बॅलॅनोग्लॉसस हा प्राणी समपृष्ठ रज्जू असमपृष्ठ रज्जू प्राणी यामधील दुवा आहे. तो उत्तर याचं लिहिलंय, हे बघा उत्तर इथे बघून घ्या. बॅलनग्लॉसस हा असमपृष्ठ रज्जू प्राण्याचे काही गुणधर्म समपृष्ठ रज्जू प्राण्यामध्ये आहेत, म्हणून त्याला असमपृष्ठ रज्जू समपृष्ठ रज्जू प्राण्यातील दुवा म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, पवन ऊर्जा केंद्र सागर किनारी उभा करणे फायदेशीर असते. याचं उत्तर आहे, वारा जेव्हा अधिक वेगाने वाहतो तेव्हा पवन ऊर्जेच्या सहाय्याने विद्युत ऊर्जा निर्माण केली जाते. सागर किनारी वाऱ्याचा वेग अधिक असतो म्हणून पवन ऊर्जा निर्मिती केंद्र सागर किनारी मोठे पवन ऊर्जा निर्मिती केली जाते. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्न सोडवायचे, ओघ तक्ता पूर्ण करायचे. तिथे सूर्यप्रकाश एकत्रित करण्यासाठी परावर्तक, एकत्रित झालेल्या सूर्यप्रकाशातील ऊर्जा शोषक, वाफेच्या पाण्यावर चालणारे टर्बाईन, विद्युत जनित्र, विद्युत ऊर्जा. आता पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही दोन प्रतिजैविकाची नावं लिहायची आहे. तिथे gentamicin, neomycin, penicillin, streptomycin, tetracycline. जैविक खतामध्ये कोणत्या सजीवाचा वापर होतो? तर याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, ॲनाबिना हे जीवाणू ॲझेलो या वनस्पतीचा समावेश होतो. झुरळांचा समावेश कीटक वर्गात का होतो? त्याचं उत्तर आहे, झुरळांचं शरीर हे छोट्या छोट्या तुकड्यांनी बनलेलं असतं. त्यांच्या शरीरावर कायटिनच्या बाह्य कंकालांचे आच्छादन असते. श्वसनासाठी श्वासरंध्र, श्वसनलिके जाळे असते, म्हणून त्यांचा समावेश कीटक वर्गात होतो. तुम्ही अनुभवलेल्या दोन आपत्तींची नावं सांगा. तर पूर आणि भूकंप या दोन नैसर्गिक आपत्तींचा अनुभव आला असून पुरामध्ये नदीकाठच्या गावात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झाली. तसेच भूकंपामध्ये जमिनीस बसलेले हादरे व घराच्या भिंती कोसळून जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली पाहण्यात येते. आता प्रश्न तिसरा, खालील प्रश्न सोडवायचे. डार्विनच्या सिद्धांतावर काय घेतलेले आक्षेप कोणते? उत्तर, डार्विनच्या सिद्धांतावर खालील आक्षेप घेतलेले आहे. डार्विन आपल्या सिद्धांतात उपयोगी व निरुपयोगी बदल यावर कसले स्पष्टीकरण दिले नाही. केवळ नैसर्गिक निवड ही उत्क्रांतीस कारणीभूत नाही. डार्विनने आपल्या सिद्धांतामध्ये एकदम होणारे बदल व सावकाश होणारे बदल यावर स्पष्टीकरण दिले नाही. हे प्रमुख आक्षेप डार्विनच्या सिद्धांतावर घेतलेले आहे. दुसरं आहे, जैवविविधतेविषयी भारतात कोणत्या समस्या आहेत तुम्हाला वाटते? तर उत्तर आहे, भारतात मोठ्या प्रमाणात असलेल्या खाण उद्योग यामुळे जैवविविधता धोक्यात आली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात धरणांची निर्मिती ही देखील जैवविविधतेसाठी समस्या बनली असून वेगाने वाढणारे शहरीकरण, औद्योगिकरण, मासेमारी यांसारख्या कृतीमुळे भारतात जैवविविधतेच्या क्षेत्रात समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता आकृतीचे निरीक्षण करा.
आता याच्यावर प्रश्न, आकृतीत घडणाऱ्या रासायनिक अभिक्रियेचं नाव काय आहे? इलेक्ट्रॉनिक वहन साखळी अभिक्रिया. कोणते सहविकर आहे? तर N A D H two F A D H two सहविकर आहेत. ही अभिक्रिया कुठे घडते? तंतुकणिकेत घडते. प्राण्यांच्या वर्गीकरणाचे फायदे, प्राण्यांच्या उत्क्रांतीविषयी माहिती मिळते, प्राणी सहजपणे अचूक ओळखता येतात, प्राण्यांच्या अधिवास व अन्न साखळीचे स्थान समजते, प्राण्यांचा अभ्यास करणे सोपे जाते, जैवविविधतेच्या अभ्यासाकरता प्राण्यांचे वर्गीकरण उपयुक्त ठरते. समुद्रात तेल गळती झाल्यावर जैविक पद्धतीने तेलाचे लवण कसे नष्ट होतात? तर पेट्रोलियम पदार्थाचे समुद्र मार्गाने वहन करताना तेल गळतीचे अपघात घडण्याची शक्यता असते. जलीय अन्न साखळीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. जलीय वनस्पती, जलचर प्राणी यांचे अस्तित्व धोक्यात येते. त्यामुळे जैविक पद्धतीने तेलाचे लवण दूर केले जातात. अल्कॅनिवोरॅक्स बार्क्युमेन्सिस आणि स्युडोमोनास जीवाणू वापरले जातात. या जीवाणूमध्ये पिरिडिन्स सारखी रसायन नष्ट करण्याची क्षमता असते. हायड्रोकार्बनचे अपघटन करणारे सीबी हायड्रोकार्बनोक्लास्टिक स्टिक जीवाणू अभिक्रिया सीओ टू पाणी वेगळे करतात. अशा प्रकारे जैविक पद्धतीने क्रूड तेल गळतीमुळे होणाऱ्या नुकसानापासून बचाव करता येतो. आता इथे आकृतीचं वर्णन करायचं तुम्हाला, केंद्रिकीय विखंडन. तर ही आकृती आता व्यवस्थित बघून घ्या, याचं वर्णन इथे दिलेलं आहे. सातवे लसीकरण म्हणजे काय स्पष्ट करा. लस देणे म्हणजे लसीकरण होय. पण मुद्दे सुद्धा असं लिहिलं तर त्याचे चांगले गुण तुम्हाला मिळू शकतात. आता पुढे प्रश्न आहे, प्रथमोपचाराचे प्रशिक्षण का आवश्यक आहे? तर इथे स्पष्ट करायचे आणि याचं आपल्याला इथे उत्तर दिसते. हे बघा, प्रथमोपचार प्रशिक्षण घेतल्याने शास्त्रीयरित्या आपत्कालीन व्यवस्थापन मदत होते. प्रशिक्षित व्यक्ती कमी वेळेत प्रथमोपचार करू शकतात. प्रशिक्षित प्रथमोपचार करणारा समूह अधिक व्यक्तींना एकाच वेळी प्रथमोपचार देऊ शकतो. आपदग्रस्त व्यक्तीचे प्रमाण प्राण वाचवणे, कमीत कमी इजा नुकसान होईल याची दक्षता घेतली जाते. प्रथमोपचाराने प्रशिक्षण सामान्य नागरिकही घेऊ शकतात. विद्यार्थी प्रथमोपचाराचे प्रशिक्षण घेऊन शालेय आपत्कालीन प्रसंगी आपत्ती व्यवस्थापनाची महत्वाची भूमिका बजावू शकतात. आता इथे निरीक्षण करून आपल्याला उत्तर लिहायची होती. तर ही निदलपुंजातील घटकांना काय म्हणतात? निदल. ही आकृती लक्ष देऊन बघा, महत्वाची आकृती आहे. याच्यावर कसे प्रश्न आणि उत्तर विचारतात हे बघा. आता इथे पुष्पवृत्ती फुले म्हणजे ज्या फुलांना आधारासाठी देठ असतो त्यांना पुष्पवृत्ती फुले म्हणतात. आता इथे चिन्ह आणि त्याचं नाव काय, ते सौर ऊर्जेच्या वापरासाठी वापरतात, हे पुनर्वापरासाठी वापरतात, हे सावधानसाठी वापरतात, हे स्फोटक पदार्थासाठी वापरतात आणि हे आरोग्यास घातकासाठी वापरतात. ते प्रश्नपत्रिका होती आणि याची उत्तरपत्रिका होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.